सहाय्यक पवन राठोड यांची बदली थांबवा. अमरावती कृषी सहसंचालकाकडे निवेदन. मालखेड रेल्वे येथील लोकप्रिय कृषी सहाय्यक पवन राजेंद्रसिंग राठोड यांच्या बदलीचा निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा, अशी एकमुखी मागणी तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी केली आहे. या मागणीसाठी सुमारे 500 शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या असलेले निवेदन विभागीय कृषी सहसंचालक कार्यालय, अमरावती येथे सादर करण्यात आले. पवन राठोड हे गेली 6 वर्षे मालखेड मुख्यालयाच्या कार्यक्षेत्रात कार्यरत असून त्यांनी मालखेड ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये लालखेड, सावंगा विठोबा, नया सावंगा, मोता येथील शेतकऱ्यांपर्यंत महत्त्वाच्या शासकीय योजना प्रभावीपणे पोहोचवल्या आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामुळे महाडीबीटी, पोखरा योजना, बियाणे आणि निविष्ठा वाटप यांचा थेट लाभ शेतकऱ्यांना मिळाला आहे. विशेष म्हणजे त्यांच्या प्रयत्नांमुळे या कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांच्या खात्यात अंदाजे 1 कोटी 50 लाख रुपयांचे अनुदान थेट जमा झाले आहे. ही कामगिरी शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य निर्माण करणारी ठरली आहे. त्यांच्या सेवाभावी वृत्तीमुळे आणि वेळोवेळी दिलेल्या योग्य मार्गदर्शनामुळे परिसरात त्यांच्याविषयी प्रचंड आदराची भावना निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की राठोड सर हे केवळ अधिकारी नाहीत, तर आमच्यासाठी संकटसमयी मार्गदर्शक ठरले आहेत. त्यांच्या अनुभवाचा लाभ आम्हाला पुढेही मिळावा. त्यामुळेच त्यांच्या बदलीला तीव्र विरोध करत त्यांना पुन्हा मालखेड येथीलच मुख्यालय देण्यात यावे, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.